कोणी मारला आहे आणि कुठं झाली ही घटना?
पवन. अगोदर दोन पोरी आल्या, गाडी आडी लावली. मी आणि माझा मुलगा दुकानावर चाललो होतो. आले मागून की त्या पूर्ण गाडी आडी लावली, गाडीची किल्ली काढून घेतली आणि त्यांनी फोन केला त्या पोराला. ते आलं 4-5 माणसं घेऊन की लगेच 4 बायांनी आणि 2 पोरांनी मारलं. धारधार शस्त्र होते आणि रॉड हाणला डोक्यामध्ये.
काय वाद आहे नेमकं तुमचा?
आमचा वाद काहीच नाही. आमच्या घरावर कॅमेरे आहेत ना, धंदेवाल्या बाया आहेत ह्या, म्हणून हे आमच्या मागं लागलेले आहेत. आज 3 वर्षापासून मागं आहेत ह्या.
मग आता तुमच्यावर या अगोदर सुद्धा हल्ला झाला होता.
याच्या अगोदर ते 3-7 त्यांनीच केले, माझ्या घरात घुसून मारले. आणि हे पेटबीट त्यांच्या पूर्ण मॅनेज आहे. पेटबीटवाल्यानेच मार लावले आज आम्हाला. खेत्रे आणि त्यो ह्यो ठाणे अंमलदार एक आणि बीट अंमलदार एक देशमुख. काल का केस माग घेतलं ते म्हणून त्याने अडून आम्हाला
बरं, नाव सांगा तुमचं.
मारले. माझं सदाशिव धोंडीबा कोकाट.